जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक दुसरा 2, समास चवथा. भक्ती निरूपण. अनेक जन्मी जी सत्कर्मे केली त्याचे फळ म्हणून हा नरदेह मिळतो. त्यामध्ये भाग्य फळले तरच माणूस सन्मार्गात जातो. आधी नरदेह हे भाग्य, त्यात ब्राह्मण, त्यावर स्नानसंध्या, त्यावर उत्तम वासना, त्यावर भगवंताचे भजन या गोष्टी पूर्वपुण्याईने घडतात. भगवंताची भक्ती ही उत्तमच, पण त्यात संतांचा समागम मिळणे हे त्याहून उत्तम होय. अशा रीतीने आयुष्याचा काळ सार्थकी लागतो. हाच सर्वश्रेष्ठ लाभ समजावा. अंतर्यामी भगवंताबद्दल खरे खरे प्रेम आणि बाहेर संगतीला भक्तांचा समूह असावा. मग मोठे उत्सव होऊन जेव्हा अखंड हरिकथा चालते त्याने भगवंताचे प्रेम दुप्पट वाढते. आपल्याला नरदेह मिळाला आहे, काहीतरी त्याचे सार्थक करून घ्यावे. तसे केले तर अतिदुर्लभ असणारा परलोक प्राप्त होतो. यथासांग ब्रह्मकर्म करावे किंवा दया, दान, धर्म करावा किंवा सोपे असे भगवंताचे भजन करावे. पश्चात्तापाने संसाराचा त्याग करावा किंवा भक्तीच्या मार्गास लागावे किंवा संतांचा समागम करावा. अनेक शास्त्रांचा खोल अभ्यास करावा किंवा तीर्थयात्रा तरी कराव्यात किंवा पापक्षय होण्यासाठी चांगली पुरश्चरणे करावी अथवा परोपकार करावा किंवा ज्ञानमार्गाचा विचार करावा किंवा संत आणि सद्गुरू यांच्याकडून ऐकलेल्या प्रवचनातील सारासार शोधून पहावे. वेदांची आज्ञा पाळावी, कर्मकांड पाळावे, उपासना करावी म्हणजे ज्ञान प्राप्त करून घेण्याचा अधिकार येतो, पात्रता येते. कायेने, वाचेने आणि मनाने तसेच पान, फूल, फळ किंवा पाणी यापैकी कशाने तरी भगवंताची पूजा करावी आणि सार्थक करून घ्यावे. आपण मनुष्य म्हणून जन्मास आलो त्याचे काहीतरी फळ पदरात पाडून घ्यावे. असे जर केले नाही तर जन्म वाया जातो आणि आपला देह केवळ भूमिभार होतो. काहीतरी आत्महित करून घ्यावे हेच या नरदेहाला अत्यंत योग्य आहे. आपली शक्ती असेल त्याप्रमाणे आपले मन आणि धन आपण भगवंताकडे यावे. यापैकी काहीच मनावर घेऊन जो करीत नाही तो जगात जिवंत असून मेल्यासारखे जगतो. जन्म घेऊन त्याने आपल्या आईला उगाच कष्ट दिले. त्यांच्यापाशी स्नान, संध्या, भजन, देवपूजा, मंत्र, जप, ध्यान आणि मानसपूजा यापैकी काहीच नसते. भक्ती, प्रेम, निष्ठा, नेम, देव, धर्म, पाहुणा यापैकी काहीच नसते. सद्बुद्धी, सद्गुण, हरिकथा श्रवण, अध्यात्म nirupan यापैकी काहीच नसते. त्यांच्यापाशी भल्याची संगती नाही, शुद्ध चित्तवृत्ती नाही आणि खोट्या गर्वामुळे, अहंकारामुळे त्यांना मोक्षाची प्राप्ती होत नाही. नीती, न्याय, पुण्याचा उपाय, परलोकाची सोय आणि योग्य आणि अयोग्य कृतीबद्दल विचार यापैकी काहीच नसते.
विद्या, वैभव, चातुर्याचा विलास, कला व सुंदर सरस्वतीचा वाग्विलास यापैकी काहीच नसते. शांती, क्षमा, दीक्षा म्हणजे एखादे घेतलेले व्रत, मैत्री, शुभ व अशुभ यांचा विवेक आणि साधना यापैकी काहीच नसते. पावित्र्य, स्वधर्माचरण, सदाचार, सद्विचार, इहलोक आणि परलोक यापैकी काहीच नसते. त्याच्यापाशी फक्त मनाला येईल त्याप्रमाणे वागण्याची स्वच्छंदता असते. कर्म, उपासना, ज्ञान, वैराग्य, योग, धारिष्ट यापैकी काही पाहू गेल्यास काहीच आढळत नाही. विरक्ती, त्याग, समता, उत्तम लक्षणे आणि परमेश्वराबद्दल आदर किंवा प्रेम यापैकी काहीच नसते. त्याला दुसऱ्याचा गुण पाहून संतोष वाटत नाही. परोपकार केल्याने होणारे सुख नाही. त्याच्या अंतर्यामी हृदयामध्ये भगवंताच्या भक्तीचा लेश देखील आढळत नाही. अशा तऱ्हेची माणसे पाहिली म्हणजे ती जिवंत प्रेतासारखी वाटतात. पवित्र माणसाने त्यांच्याशी बोलूसुद्धा नये. ज्याच्यापाशी हवी तेवढी पुण्यसामग्री असते त्यालाच भगवंताची भक्ती घडते. जे जसे वागतात, कर्म करतात तसेच त्यांना त्याचे फळ मिळते. समास चौथा समाप्त.